आपल्या सर्वांवर आहे, मंचावर बसलेल्यांवर. आणि म्हणून आपण त्या पद्धतीनं या सिडको हडको गणेश महामंडळाने असे कार्यक्रम रचावे की लोकातले हिंदू जनमानसातले सण उत्सव जास्तीत जास्त जागृत होऊन लोक साजरे करतील. या भूमिकेतून आपली कार्य पद्धती कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं असली पाहिजे, ही भावना इथं यावेळेस ठेवतो. निश्चितपणे किशोर भाऊंनी सांगितलं की बऱ्याच जणांनी ते आज कालच्या गोकुळाष्टमीचा मांसाहार केला. आता ज्याची पद्धत जशी तशी, म्हणून तर मी काल बोललो, फाळणीनंतरच्या ही अवलाद फाळणीनंतरच्या पाकमध्ये जन्माला आली पाहिजे होती, पण ती दुर्दैवानं आमच्याकडे आली. ठीक आहे, आम्ही मागच्या वेळेस दुर्दैवानं त्याला तो आमच्याकडून निवडून आला होता, परंतु ह्या गोष्टीमध्ये आम्ही आमचा पालकमंत्री खमके आहे. पालकमंत्र्यांनी मागे जे निर्णय घेतले.